न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ग्रामपंचायतीच्या गायरान जागेवर अतिक्रमण करून पक्के बांधकाम करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे तसेच सुरू असलेले बांधकाम काढण्यात यावे अशा मागणीसाठी कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथील रहिवासी उत्तम खांगळ यांनी ग्रामपंचायत तसेच गटविकास अधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे.
गायरान
त्यांनी सरपंच, ग्रामसेवक पाटे, कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गावातील मधुकर खांगळ आणि त्यांच्या मुलांनी कोलटेक ग्रामपंचायतीच्या गट नंबर एक मध्ये अतिक्रमण करून पंचवीसशे चौरस फुटाचे पक्के बांधकाम केले असून याबाबत गटविकास अधिकारी यांनाही कळविले आहे. तसेच गटविकास अधिकारी यांचे मोजणीचे आदेश असूनही त्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या गट नंबर एक ची मोजणी होणे गरजेचे आहे. या अतिक्रमणामुळे सार्वजनिक मालमत्तेचा ऱ्हास होत आहे. या अतिक्रमणास ग्रामपंचायत प्रोत्साहन देत असल्याचे देखील त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
उत्तम दामोदर खांगळ, राहणार कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, कोलटेक ग्रुप ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायत गायरान जमिनीमध्ये मधुकर परबत खांगळ यांचे घर चालू आहे. गायरान जमिनीमध्ये इथली या जमिनीमध्ये गायरानमध्ये चालू आहे, तरी पण प्रशासन या कुठलीही कारवाई करत नाही. मला न्याय मिळावा. शिवसाहेबांनी मोजणीसाठी सांगितले असूनही ती ग्रामसेवकनी टाळाटाळ केली आहे, तरी कुठलीही न्याय मिळाला नाही आता मला. आणि बी डी ओ साहेबांकडे पण गेलो आहे वारंवार, तरी पण कुठलीही मला प्रोसिजर अशी मिळालीच नाही. मला न्याय मिळावा. आणि मधुकर परबत खांगळ यांचे पन्नास बाय पन्नासचे स्क्वेअर फुटाचे ही तीन मजली इमारत तिथं बांधण्यात आली आहे, तरी मला ही स्थगितीसाठी न्याय पाहिजे आणि याला स्टे पाहिजे या जागेवरती आणि या ज- इमारतीसाठी. ती इमारत गायरान जमिनीत असल्यामुळे ती पाडण्यात यावी. ही अतिक्रमणामध्ये आहे, ती पाडण्यात यावी आणि तिचंवालं पूर्ण प्रोसिजरप्रमाणे मोकळी करण्यात, तिला रस्ता आहे आमचावाला तो मोकळा करण्यात यावा, ही माझी नम्र विनंती.
अतिक्रमण.
जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी बहुजन क्रांती सेना पक्षाचे युवा सेना प्रदेशाध्यक्ष विनोद भोसले यांनी म्हटलंय की प्रशासनाकडून अतिक्रमित केलेल्या जागेवरील अतिक्रमण पाडण्यात येते अशी अनेक उदाहरणे आहेत. कोलटेक, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक या गावात अतिक्रमण करून पक्के बांधकाम करण्यात आले आहे. उत्तम खांगळ यांनी केलेल्या अर्जाची दखल संबंधित प्रशासनाने घ्यावी, अन्यथा प्रशासनाविरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन बहुजन क्रांती सेना पक्षाच्या वतीने छेडण्यात येईल असा इशारा यावेळी विनोद भोसले यांनी दिलाय.
आपण बघतोय की या महाराष्ट्रामध्ये अ, अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी अतिक्रमित जागा आहेत त्या ठिकाणी अतिक्रमित जागेंवरती जर एखाद्या व्यक्तीनं अतिक्रमण केलं असेल तर ती जागा किंवा त्या ठिकाणची बिल्डिंग पाडण्यात येते. असे उदाहरणं आम्हाला खूप सातत्याने बघायला रोजच्या सोशल मीडियाद्वारे बघायला मिळते. तसं यातली सर्वात मोठी घटना कोलटेक गावामध्ये या ठिकाणी घडत आहे. आज या ठिकाणी ग्रामपंचायत असताना देखील काही ठिकाणच्या ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांनी अतिक्रमित जागेवरती अतिक्रमित जागेवरती बिल्डिंग उभी करण्यात आलेली आहे. तर आमची सामाजिक दृष्टिकोनातून चांदवड तालुक्यातील बीडीओंना, तहसीलदारांना आणि प्रांत अधिकाऱ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, यांनी जो अर्ज प्रशासनाला केला आहे या अर्जाची दखल संबंधित प्रशासनाने घेण्यात यावी. अन्यथा प्रशासनाने जर त्या अर्जाची दखल घेतली नाही तर प्रशासनाच्या विरोधामध्ये आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये उभं केलं जाईल आणि याचा उद्रेक जर घडला तर यालाच जबाबदार या ठिकाणचं संबंधित प्रशासन, या ठिकाणचं सरकार जबाबदार असेल. कारण की गायरान जमिनीवरती जर एखादा व्यक्ती जर अतिक्रमण करत असेल तर कदाचित ही चुकीची बाब आहे. याच्यात जर गायरान जमिनीवरती जर त्या व्यक्तीने अतिक्रमण केलं असेल तर कलेक्टरांकडून त्याची परवानगी घेतली का याचं उत्तर देण्यात यावं आणि जर नसेल तर संबंधित अधिकारी जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर अधिकाऱ्यांच्या देखील चौकशा करण्यात यावा आणि चौकशीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांवरती संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही बहुजन क्रांती सेनेच्या वतीने या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
न्यूज सुपर वन साठी रोहित भालेराव, नाशिक.